नभा रे मला दे तुझी स्पर्शभाषा, नभा रे मला दे तुझी स्पर्शभाषा, तुझे ओन होऊन रागावणे. तुझा हर्ष वर्षा तुझी प्रीत माती, तुझा हर्ष वर्षा तुझी प्रीत माती, तुझे गंध होऊन निश्वासने. नदी संथ वाहे, नदी संथ वाहे तसे बोलताना, नदी संथ वाहे तसे बोलताना, फुलाच्याच दृष्टी तुनी पाहणे. मुक्या अंकुराला तुझा मोह होतो, मुक्या अंकुराला तुझा मोह होता, जळातून गाणे तया पाजणे. भिऱ्या पाखरांच्या तुझी अक्षरे ती, भिऱ्या पाखरांच्या तुझी अक्षरे ती, तुझे गीत काळावरी गोंधणे. लिहुनी पुसावे नवे शोधताना, लिहुनी पुसावे नवे शोधताना, तुझ्या संयमाला कसे नावने. तुझ्या चिंतनानेच अंधार येतो, तुझ्या चिंतनानेच अंधार येतो, झरे काव्य स्फूर्ती तुनी चांदणे. प्रकाशून ऐसे तुझे, प्रकाशून ऐसे तुझे शब्द देती, जगू की गतीचीच आश्वासने. निळाई तुझी ही जशी गर्द माया, जशी ही तुझी गर्द माया, तुझे चिंब होऊन ओठंबणे. दवांच्या रूपाने तुझा स्पर्श होता, कळी फुल होते किती देखणे. मला दे असे शब्द, मला दे असे शब्द सैलावणारे, क्षणाच्या मनाने तुझे वागणे. हवे काय दुजे मला प्रार्थनेला, हवे काय दुजे मला प्रार्थनेला, हवे फक्त विश्वास सारणे, हवे फक्त विश्वास गोंजारणे. ही अर्थपूर्ण अशी अंतर्मुख करणारी गझल आहे प्रसिद्ध गझलकार Khalil Momin सरांची. धन्यवाद.